नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कंटेनर अपघातात बालक जागीच ठार. तवंदी घाटातील घटना. मृत गडहिंग्लज तालुक्याच्या हणमनाळ येथील. तवंदी घाटात हॉटेल अमरनजीक कंटेनर दुचाकीचा धडक दिल्याने 3 वर्षीय बालक जागीच ठार झाले. तर दुचाकीवरील ऋषिकेश तेली वय 36 व महानंदा तेली वय 60 हे दोघेजण जखमी झाले. अविनाश ऋषिकेश तेली वय 30, राहणार हणमनाळ, तालुका गडहिंग्लज असे मृत झालेल्या बालकाचे नाव आहे. सदर घटना गुरुवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास हॉटेल अमरसमोर घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की, सायंकाळी 6:30च्या सुमारास दुचाकीवरून ऋषिकेश तेली व महानंदा तेली हे बालक अविनाश याला घेऊन जात होते. दरम्यान हॉटेल अमरनजीक आल्यानंतर कंटेनर चालकाचा ताबा सुटल्याने कंटेनरने दुचाकीला जोराची धडक दिली. त्यात बालक जागीच ठार झाले. तर दुचाकीवरील महानंदा तेली यांचा हात फ्रॅक्चर झाला. त्यांच्यावर कोल्हापूर येथील CPR येथे उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच अवताडे जमिनीचे कर्मचारी संतराम माळगी, निपाणी शहर पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ व त्यांच्या सहकार्याने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर घटनास्थळी काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. जखमी ऋषिकेश यांना महात्मा गांधी रुग्णालयात दाखल केले. सध्या तवंदी घाटात सहा पदरी करण्याचे काम सुरू आहे. यातच सायंकाळच्या वेळेला पावसाची रिमझिम चालू असल्याने प्रत्येक वाहनधारक गडबडीत मार्गक्रमण करतात. त्यामुळे अपघाताच्या घटना घडत आहेत. सदर काम लवकर पूर्ण करावे अशी मागणी होत आहे. सदर घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.